shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 ऑगस्ट, वार रविवार आणि या दिवशी आले आहेत आषाढ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या आषाढी अमावस्येला दर्श अमावस्या, गटारी अमावस्या तसेच दीप अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आषाढ अमावस्या हा महिन्याचा शेवटचा दिवस आणि या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करण्यात येते. या दिवशी दिव्यांना स्वच्छ करून दिव्यांची पूजा करून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. आपल्या धर्मशास्त्रामध्ये दीप अमावस्येला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या म्हणून या दिवशी आपण दिव्यांची पूजा जी आहे तर ती करतो. तसेच या आषाढी अमावस्येच्या दिवशी मुलांना सुद्धा ओवाळण्याची प्रथा आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्या दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि हे कणिक मळताना त्यामध्ये गुळाचं पाणी जे आहे तर ते करून हे गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतरनं या कणकेचे 5 दिवे तुम्हाला बनवायचे आहेत आणि हे दिवे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत. एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, त्यावरती एक चाळण ठेवायची आहे आणि या दिव्यांना थोडंसं तूप लावून तुम्हाला हे दिवे जे आहेत तर ते उकडून घ्यायचे आहेत. यानंतरनं या दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाही, कारण जेव्हा आपण मुलांचं औक्षण करतो तेव्हा तुपाचे दिवे जे आहेत तर ते मुलांवरून ओवाळले जात नाही. म्हणून जे तेल असेल तर ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. शक्यतो तुमच्या घरामध्ये खाण्याचं तेल वापरता तर तेच तेल या दिव्यांमध्ये तुम्ही घालायचा प्रयत्न करा. यानंतर हे दिवे एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. तसेच या दिव्यांना प्रज्वलित करायचं. अखंड अक्षदा म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ जे नसतात तर ते थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. त्याचबरोबर थोडासा कुंकवाचा गंध करायचा आहे. मुलांना एका पाटावरती आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. जिथे आपण दिव्यांची पूजा केली आहे तर तिथे मुलांना पाटावरती आसनावरती बसवायचं आहे. यानंतर मुलांना गंध लावून त्या गंधावरती अखंड अक्षदा मुलांच्या कपाळावरती लावायच्या आहेत आणि या 5 दिव्यांनी तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. या दिवशी मुलांचं औक्षण करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी मुलांचं औक्षण केल्याने मुलांच्या आयुष्यातील अंधार जो आहे तर तो दूर होऊन यशाचा मार्ग खुला होतो. मुलं यशाच्या मार्गाकडे जातात. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. म्हणून तुम्ही तुमच्या घरातील मुलं आणि मुली या सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
आता आपल्याला उपाय हा कसा करायचा आहे ते पाहूया. तर बघा, हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते लग्न झालेल्या मुलांपर्यंत सुद्धा करू शकतात. जे मुलं सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा मुलं वाईट व्यसनी लागलेले आहेत, तसेच मुलांना सतत थकवा जाणवतो, चिडचिड होते, अस्वस्थता वाटते, तसेच डोकेदुखीचा त्राससुद्धा बऱ्याच मुलांना होत असतो. याशिवाय झोपही त्यांना व्यवस्थित येत नाही. तर हा सगळा प्रकार जो आहे तर तो नजर दोषाचा असतो. जर एखाद्या व्यक्तीची मुलांना नजर लागली तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या मुलांच्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि म्हणूनच मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करणं शक्य नसेल, काही कारण असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय सकाळी देखील करू शकता. फक्त सकाळी हा उपाय करताना तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा नाही. उपाय खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये शिळी भाकर असते तर तो एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. यानंतर या भाकरीच्या तुकड्याला थोडासा हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. तसेच या भाकरीच्या तुकड्याला थोडंसं काळं तुम्हाला लावायचं आहे. एक काळं बोट जे आहे तर ते तुम्हाला ओढायचं आहे. आता तुम्ही थोडंसं काजळ असेल तर थोडंसं काजळसुद्धा या तुकड्याला तुम्ही लावू शकता. अगदी थोडंसं टिपकं तुम्हाला लावायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. तुकडा हा उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि भरलेला तांब्या जो आहे तर तो डाव्या हातामध्ये घ्यायचा आहे. मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे आसनावरती. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वस्तू हातात घेऊन ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्या प्रकारे तुम्हाला मुलांवरून एकदाच ओवाळून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते पूर्ण तुम्हाला पायापासून तर गोलाकार आकारामध्ये एकदाच ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळताना तुम्हाला shreeswamisamarth असं म्हणायचं आहे. यानंतर ना हा तुकडा आणि हे पाणी घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. पाणी हे तुम्हाला बाहेर अंगणात फेकायचं आहे किंवा एखाद्या झाडाला सुद्धा तुम्ही घालू शकता, फक्त तुळशीला हे पाणी घालू नका. आणि ते भाकर जी आहे तर ती भाकर तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्र्यालाच खाऊ घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, पण काही कारणाने तुम्हाला कुत्रा भेटला नाही तर तुम्ही अशा ठिकाणी ठेवा की जिथे येऊन पक्षी तो तुकडा जो आहे तर तो भाकरीचा खाऊन जातील. हा उपाय इतका प्रभावी आहे की मुलांना कितीही बाहेरची नजर दोष असेल, नजर बाधा असेल तर सर्व दूर होऊन मुलांचे सर्व संकट जे आहे तर ते नष्ट होतील. तर हा एक तुम्हाला उपाय मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर एक भाताचा सुद्धा उपाय मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर तो उपाय देखील आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा आहे आणि हा भात जो आहे तर तो मुलांवरून आपल्याला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हा भात ओवाळून घ्यायचा आहे एकदाच. आणि हा भात तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे.
पक्ष्यांना किंवा कुत्र्यांनाच खाऊ घालायचा आहे. अशा ठिकाणी फेकू नका की जिथे पक्षीही खाणार नाही आणि कुत्रेसुद्धा खाणार नाहीत. एखाद्या प्राण्याच्या मुखामध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीने हा भात जर आपण खाऊ घातला तर नक्कीच मुलांची सर्व संकटं हे दूर होतात, नजर दोषाचा त्रास हा कमी होतो. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, पण हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. 12 वाजल्यानंतर हा उपाय करता येणार नाही. तसेच जेव्हा तुम्ही हा भाताचा उतारा करणार आहे त्यावेळी तुम्हाला तो भात शिळा वापरायचा नाही. तसेच हा भात तुम्ही शिजवल्यानंतर तो फक्त उतार्यासाठीच वापरायचा आहे. जर शिल्लक भात राहिला पातेल्यामध्ये तो भात तुम्हाला सेवन करायचा नाही, खायचा नाही. त्याचबरोबर आता तुम्ही एका वाटीमध्ये भात घेतला आहे, तो मुलांवरून उतरवला आहे, तर तोच भात दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. ज्या घरामध्ये 2 मुलं आहेत तर वेगवेगळ्या वाटींमध्ये वेगवेगळे भात तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हा उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावी आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला तुम्ही मुलांसाठी हा उपाय करून पहा. मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, वाईट व्यसन, संकट, विघ्न हे मुलांचे दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, इच्छापूर्ती होईल. तर असे हे अतिशय 3 प्रभावी उपाय जे आहेत तर ते मुलांसाठी तुम्हाला उद्या दीप अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.